मम्मी, तुला हे माहिती आहे का, आपण पाटणादेवीला नेहमी जात असतो. तर पाटणादेवी हे आपले ग्रामदैवत तर आहेच, पण हे एक शक्तिपीठ म्हटलं गेलंय.
हो, मी ऐकून आहे, पण मला याबद्दल काही माहित नाही.
हे एक शक्तिपीठ आहे मम्मी, की इथे आहे ना सती मातेच्या अंगाचा एक भाग पडला होता, त्यामुळे पाटणादेवीला शक्तिपीठ म्हटलं गेलेलं आहे. चल, मी तुला पाटणादेवी घेऊन चलतो.
हे पाटणादेवीचं म्हणजे महत्व कसं आहे की याला शक्तिपीठ का मानलं जातं की इथं माता सतीचा उजव्या हाताचा पंजा पडलेला आहे. ज्यावेळेस दक्ष प्रजापतीच्या अग्निकुंडामध्ये माता सतीने तिचे शरीर अर्पण हे केले होते, त्याग केले होते, त्यावेळेस तिचे प्रेत घेऊन भगवान शंकर विश्वभर तांडव करत होते. त्यावेळेस हे भगवान विष्णूंनी बघितलं आणि सुदर्शन चक्राने ज्यावेळेस 51 आणि 108 भागामध्ये तिचे शरीराचे तुकडे विभागले गेले होते, जिथे जिथं पडले वस्त्र, अलंकार आणि शरीराचे तुकडे, तर ते शक्तिपीठ होऊन गेले. आपल्याला 51 म्हणजे जिथं पडले आहेत तिथं आपल्याला त्याचे महत्व माहिती आहे, पण 108 पण म्हटल्या गेलेले आहे, जिथं अलंकार, वस्त्र आणि अजून काही भाग पडलेले आहे शरीराचे. तर मग त्याच प्रकारे आपल्या पाटणादेवीच्या इथं माता सतीच्या उजव्या हाताचा पंजा पडलेला आहे, म्हणून याचे महत्व आहे. हो, ही गोष्ट आपल्याला माहिती नव्हती. आपण बऱ्याच वर्षापासून येत होतो, पण ह्या गोष्टीचा आपल्याला अनुभव पण नाही किंवा कोणी सांगितलं नाही. पण ही गोष्ट आहे ना लोकमान्यतेवर आधारित आहे ही.
हो का?
चला तर मग दर्शन पूर्ण झालं, आता निघालो आम्ही घरी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक शेअर केल्यास विसरू जाऊ नका. हां, बाय बाय.